कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आपले शाळेचे आदर्श मुख्याध्यापक श्री वाघमोडे सर, पर्यवेक्षक थोरात सर, ज्येष्ठ शिक्षक आदरणीय देवकर सर, माझे शिक्षक बंधू, शिक्षिका भगिनी आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आज मी बऱ्याच मुलां मुलांनी मुलींनी ते भाषण केलेलं आहे, परंतु मुलांची संख्या नगण्य होती आणि त्यामुळे मुलांनी पुढच्या वेळेस तयारी करावी. मुलींनी बरेचसे भाषण केलेले, त्या ठिकाणी अण्णा भाऊ साठे यांच्या जीवनावर त्यांनी प्रकाश टाकलेला आहे. आणि आज मी लोकमान्य टिळक यांच्यावर सुद्धा बोलून झालेला आहे. अण्णा भाऊ साठे यांच्या जीवनावरती एक चक्कर मी आपल्या समोर सादर करतो. त्या अगोदर, जी ससुराल में ना हो साली, जी ससुराल में ना हो साली, वो ससुराल ही क्या काम की. जिस होली में ना हो गाली, वो होली ही क्या काम की. और दोस्तों, जिस महफिल में ना हो डाली, वो महफिल ही क्या काम की. माझी मैना ही चक्कर मी आपल्या समोर सादर करतो. माझी मैना मैना ना, माझी मैना ही गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना ही गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना ही गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना ही गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हे होती बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची, सीता ती तशी माझ्या रामाची. हसून बोलायची मंद चालायची, सुगंध केतकी.
सतेज कांती घडीव पुतळी सोन्याची, नवी नवत्याची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची तशी ती काठी माझ्या गरिबाची. मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण, नसे कोणाला वान. तिच्या गुणाची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना ही गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना ही गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. आहो या गरिबीने टाटाटूट केली आम्हा दोघांची, आहो या गरिबीनं टाटाटूट केली आम्हा दोघांची, आणि झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. संयुक्त महाराष्ट्र एकशे पाच हुतात्मे यांनी मुंबईसाठी आपलं बलिदान दिलेलं आहे. यासाठी अण्णा भाऊ साठे वाटेगावहून मुंबईकडे निघालेले आहे. अहो या गरिबीने ताटाटूट केली आम्हा दोघांची, झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. अहो वेळ होती ती भल्या पहाटेची, आणि बांधाबांध झाली भाकर तुकड्याची. गालवीत निघाली माझी मैना यशोदा चंद्राची. गावदरीला येताच तिची कळी कोमेजली, मी शिकस्त केली तिला हसवण्याची, खैरात केली पत्राची वचनांची, दागिन्याने मोडून काढण्याची आणि शिंदेशाही तोड्याची, साज कोल्हापुरी वज्रटीका, गळ्यात माळ पुतळ्याची, हे कानात गोखर पायात मासोळ्या, हे कानात गोखर पायात मासोळ्या, दंडात इळा आणि नाकात नथ सर्जा. परिकली उघडली नाही तिच्या मनाची, आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात, आ, आ, मैना खचली मनात, ती हो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात. धनी जावं तुम्ही, सांभाळेल ती पोराला. धनी जीवाला जपा धनी, धनी.
धनी. हात उंचावून उभी राहिली, हात उंचावून उभी राहिली माझ्या जीवाची.